कर्जमाफीसाठी यायचं आहे का? ही लढाई मजुराची आहे. गावात दोन जाती आहे. एक जात म्हणजे ज्याच्याजवळ शेती आहे आणि दुसरी जात म्हणजे तो फक्त मजुरीवर पोट भरत, भूमिहीन आहे. हा वसंतराव नाईकांचा जिल्हा आहे. ज्या वसंतराव नाईकानं आपल्या मुख्यमंत्र्यांच्या काळात रोजगार हमीसारखी योजना तुमच्या आमच्या शेतकऱ्यांसाठी दिली. ते वसंतराव नाईकाचा जिल्हा आज आत्महत्या म्हणून ओळखलं जात आहे. हे आमच्यासाठी अतिशय वाईट गोष्ट आहे. पंजाबराव देशमुखांच्या त्या भूमीतून निघालेली पदयात्रा आता साहेबराव पाटलांच्या गावापर्यंत जात. आत्महत्या करणं चांगलं नाही. आला टाइम तर एखाद्याले उडून देणं परवडलं, पण आपला परिवार उघड्यावर ठेवू नका. कालच आम्ही बँकवाल्याला सांगितलंय का, तू काय कर्ज वसुलीले जबरदस्तीनं आला तर ताले पाय साल्या तू या बँकेत बांधल्याशिवाय राहणार नाही, तर फुटबॉल केल्याशिवाय राहणार नाही. जेथपर्यंत कर्ज माफ नाही तोपर्यंत एक पैसा भरायचा नाही. आणि कोणी जर जबरदस्तीनं भराले आलं तर एक तर तुमच्या स्तरावरून तुम्ही निपटा, नाही झाला तर हा bachchukadu बंदा तुमच्यासाठी अजून जिवंत आहे. ये लढाई किसान की और हमारे मजदूर की है.
जो तीन इंच जमीन के अंदर अपना बीज बोता है और एक दाने के सौ दाने करने वाले किसान को अगर कोई लुटता है तो मां कसम हम भी आर पार की लड़ाई लड़ने वाले हैं, हम भी आर पार की लड़ाई लड़ेंगे. जो माझा शेतकरी कुठल्याही जाती धर्माचा असू दे, कुठल्याही पार्टीचा असू दे, त्याचा पक्ष केव्हा कामी येईल आम्हाला माहित नाही. आणि बच्चू कडू मताची लढाई लढायला आला नाही तर हक्काची लढाई लढायला आलो आहे आम्ही, हक्काची लढाई. या हक्काच्या लढाईमध्ये भाऊ कोणी जात पात धर्म डोक्यात विचारात घेऊन येऊ नका. तुमचं जात पात धर्म पार्टी हे घरी ठेवून या. आणि उद्याची सभा आम्ही पाहतोय एक इशारा देणारी सभा असली पाहिजे. सरकारने वाटलं पाहिजे का आता सरकारनं काय केलं, पक्षवालेनं जाती जाती विभाग. शेतकरी काही एकाच जातीतला विषय नाहीये, शेतकरी हा सगळ्या जातीचा विषय आहे. आणि उद्या अधिक बोलायचं आहे, आता सगळं बोललं तर उद्या तुम्ही येणार नाही. बऱ्याच गोष्टी सांगायच्या आहे. कोणानं किती पगार घेतला, कसा खाल्ला, यवतमाळला कोणा डुबवलं, ते सगळा इतिहास तुम्हाला सांगतोय. उद्या जे जे वाहन भेटन, मोटरसायकल असेल तर मोटरसायकलनं, ऑटो असेल तर ऑटोनं, जवळचं गाव असेल तर बंडीनं, आणि बंडी नसेल तर पैदलनं, पायानं या. बच्चू कडू सव्वाशे किलोमीटर पायी चालत पायात फोळे आल्यावरही थांबला नाही आणि गाडीतही बसला नाही. तुम्ही सुद्धा इथून दहा ते पंधरा किलोमीटरचं अंतर असेल आणि ते गाडी नाही आहे म्हणून तुम्ही जर घरी थांबले तर आम्ही थांबून जाऊ. मग तुमचे झेंडे घे जा, चांगले घरावर लावजा आणि मेल्यावर ढोंगणाले चिटकून घेऊन जा अंतविधी पक्षाचे झेंडे घेऊन. कारण आम्हाला हे पक्षाचे झेंडे ना नेते आहे ना, ते तुम्हाला कमजोर करतय, गुलाम करून ठेवले तुम्हाला. गावा गावात आम्ही पाहतोय एक गुलाम प्रत्येक पक्षाचे पोसून ठेवले. शेतकऱ्यांसाठी बोलायला जाव तर हे पार्टीवाले म्हणते आमच्या पार्टीवर बोलू नको. अबे साय आमच्या बापाच्यासाठी बोलाव नाही तर तुया का बापासाठी बोलणार आहे आम्ही? त्याच्या जिल्हा परिषदच्या तिकीटसाठी आम्हाला सगळे गुलाम करणारी व्यवस्था निर्माण केली. आणि म्हणून भाऊ कोणाच्या कोणाचं काही न ऐकता कोणी म्हणत असन बच्चू कडू इथं निवडणूक लढाले, ते बिलकुल नाही, बिलकुल नाही. मत मागाले बच्चू कडू स्वतःसाठी येणार नाही आणि आला तोय मत मारायचं नाही.
बिलकुल नाही मागायचं. पण आंदोलन करायला आला तर घरी बसायचं नाही. केल्याशिवाय राहणार नाही. दुसरा पाहून घ्यायचा भाड्यानं भेटला तर, नाही तर जय रामकृष्ण हरी. चला रे भाव, जोरानं नारा द्या, जय जवान. दोन्ही हात वरते करा, एका हातानं जमते काय? जय.